नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चावडीवरील राजकारण या youtube चॅनेलवरती आपले प्रथमतः स्वागत. महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती काही व्यक्तिमत्व अशी आहेत जी केवळ त्यांच्या राजकीय कार्यामुळे नव्हे तर त्यांच्या प्रतिभेमुळे आणि संघर्षाच्या कहाणीमुळे कायम चर्चेत राहतात. राज ठाकरे हे असंच एक ज्वलंत नेतृत्व. जनमानसावर प्रचंड प्रभाव पाडणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून त्यांना राजकीय नेतृत्वाचा वारसा उपजत मिळाला आहे. त्यांची वक्तृत्वशैली महाराष्ट्राच्या राजकारणात अद्वितीय मानली जाते. त्यांच्या भाषणामुळे राजकीय शेरेबाजी, मार्मिक विनोद, उपरोध आणि ज्वलंत मुद्द्यांचे थेट आणि प्रभावी संयोजन तुम्हाला पाहायला मिळते. त्यांची ही शैली माहितीपटाच्या सुरुवातीच्या प्रेक्षकांना खिळवून ठेवते, कारण त्यांच्या बोलण्यात बाळासाहेबांच्या सिंहगर्जनेची कला आणि त्यांच्या धारेची झलक दिसते. राज ठाकरे यांच्या राजकीय प्रवासाचा अभ्यास म्हणजे ठाकरे कुटुंबातील वारसा, सत्ता संघर्ष आणि मराठी अस्मितेच्या राजकारणातील स्थित्यंतरे समजून घेणे आवश्यक आहे. त्यांनी स्थापन केलेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे हा पक्ष केवळ एका राजकीय पक्ष नाही, तर महाराष्ट्राच्या प्रादेशिक आणि अस्मितेच्या चळवळीतील एका नवीन पर्वाचा आधारस्तंभ आहे. जुन्या घराच्या भीतीवरती कोरलेली नवी कहाणी. जुन्या घराच्या भीतीवरती कोरलेली नवी कहाणी, वारसा घेऊन चालला ठाकरी बाण्याचा पाणी. राज ठाकरे यांचा वारसा केवळ राजकारणापुरता मर्यादित नाही, तर तो कला आणि संगीताच्या उत्कृष्टतेने नटलेला आहे. त्यांचे वडील श्रीकांत केशव ठाकरे हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे बंधू होते. श्रीकांत ठाकरे हे एक अत्यंत गुणी संगीतकार म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या संगीत नियोजनाखाली प्रख्यात हिंदी गायक मोहम्मद रफी यांनी मराठी गाणी गायली होती आणि ही गाणी खूप लोकप्रिय झाली होती. ठाकरे कुटुंबातील या कलात्मक योगदानामुळे राज ठाकरे यांना केवळ राजकीय वारसाच नाही, तर कलेतील उच्च दर्जाची उत्कृष्टता जतन करण्याची प्रेरणा मिळाली. ठाकरे कुटुंबात राजकारण आणि कठोर कला यांचा संगम पिढ्यानपिढ्या चालत आला आहे, हे या उदाहरणावरून स्पष्ट होते. राज ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाला बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा आणि शैलीचा भक्कम आधार लाभला आहे. बाळासाहेबांकडून त्यांनी राजकीय नेतृत्वाचा वारसा मिळाला, त्याचसोबत व्यंगचित्रकला ही प्रतिभा त्यांच्यात उपजतच होती. राज ठाकरे हे व्यंगचित्रकलेला त्यांचे पहिले प्रेम मानतात. राजकीय व्यस्तता असूनही ते सातत्याने व्यंगचित्र रेखाटत असतात. ही व्यंगचित्रे त्यांनी राजकीय टिप्पणी करण्यासाठी एक प्रभावी आणि अनोखी पद्धत आहे.
राजकारणाच्या व्यासपीठावर वावरताना राज ठाकरे यांनी नेहमीच या कलाकार राजकारणी प्रतिमेचा उपयोग केला. व्यंगचित्रकार असल्याने त्यांच्या भाषणात एक विशिष्ट प्रकारचा टोकदारपणा, उपरोध आणि रूपकात्मकता येते. ही शैली त्यांना बाळासाहेबांच्या खूप जवळ नेते, परंतु याच कारणामुळे त्यांच्यावर बाळासाहेबांचे प्रतिरूप असल्याची टीकाही राजकीय विश्लेषकांकडून केली जाते. यामुळे राज यांच्यावर स्वतःची स्वतंत्र ओळख राजकीय पटलावर प्रस्थापित करण्याचा मोठा आणि सातत्यपूर्ण असा दबाव राहिला आहे. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडण्याची अनेक कारणे आहेत. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याशी असलेले तीव्र मतभेद आणि पक्षाच्या प्रमुख निर्णयांमध्ये, विशेषतः निवडणूक तिकीट वाटपासारख्या महत्त्वपूर्ण प्रक्रियेत त्यांना हेतुपुरस्सर बाजूला सारले जाणे ही काही अशी कारणे होती. या संघर्षाला वैचारिक अधिष्ठान देण्यासाठी राज ठाकरे यांनी जाहीरपणे शिवसेना नेतृत्वावर थेट आक्षेप घेतला. त्यांच्या मते पक्ष आता छोटे बाबू चालवत आहेत, ज्यामुळे पक्षाने आपली पूर्वीची प्रतिष्ठा गमावली आहे. हा संघर्ष केवळ नेतृत्वाच्या वारसा हक्काचा नसून पक्षाच्या मूलभूत तत्त्वज्ञानात आणि कार्यशैलीत होत असलेल्या बदलांवरती आक्षेप होता. राज ठाकरे यांना स्पष्टपणे वाटत होते की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा मूळ बाणा आणि आक्रमक गरिमा ही गमावलेली होती. या अंतर्गत संघर्षाला अवरेज मालक परवेज दमानिया यांच्या निवडणुकीतील पराभवामुळे अधिक तीव्र स्वरूप प्राप्त झाले. हा किस्सा दर्शवतो की ठाकरे कुटुंबातील राजकीय फूट लहान वाटणाऱ्या घटनांमुळे किती गहिरी होत गेली. राज ठाकरे यांच्या कृष्णकुंज निवासस्थानासमोर हजारो समर्थकांच्या उपस्थितीत सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच या दिवशी शिवसेना सोडत असल्याची घोषणा केली. हा क्षण अत्यंत नाट्यमय होता. या विद्रोहाची धार तीव्र असली तरी त्यांनी भावनिक बंध जपण्याचा प्रयत्न केला. पक्ष सोडत असतानाही बाळासाहेब ठाकरे हे माझ्यासाठी आराध्य असून ते माझे नेहमीच कन्सल्टंट राहतील, म्हणजेच परामर्शक राहतील, असे त्यांनी स्पष्ट केले. राज ठाकरे यांचा हा निर्णय राजकीय निष्ठा आणि कौटुंबिक आदर यातील गुंतागुंतीचा दुभंग दर्शवतो. हा विद्रोह राजकीय असला तरी त्यांनी आपल्या काकांबद्दल वैयक्तिक आदर हा त्यांनी शेवटपर्यंत जपला. शिवसेना सोडल्यानंतर जवळपास दोन वर्षांनी दोन हजार आठ साली राज ठाकरे यांनी अचानक मातोश्रीवरती जाऊन बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली. बाळासाहेब ठाकरे आणि राज यांना जोडणाऱ्या एका धाग्यामुळे ही भेट शक्य झाली होती. या भेटीचे कारण होते हे निश्चितपणे उघड नसले तरी तो धागा बहुधा बाळासाहेबांचे आरोग्य किंवा महत्त्वाचे कौटुंबिक क्षण हे असू शकतात.
या भेटीवरून हे स्पष्ट होते की राजकीय कटुता कितीही वाढली असली तरी ठाकरे कुटुंबातील भावनिक बंध पूर्णपणे तुटलेले नव्हते आणि ते कधीही तुटणार नाहीत. राजकारण आणि कुटुंब यांना वेगळे ठेवण्याची ठाकरे कुटुंबाची परंपरा यातूनच अधोरेखित होते आणि हे खूप जणांनी शिकण्यासारखं आहे. राज ठाकरे यांनी नऊ मार्च दोन हजार सहा रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे या पक्षाची स्थापना केली. मनसेचा उदय हा महाराष्ट्रातील प्रादेशिक राजकारणाला एक नवे वळण देणारा ठरला. मनसे पक्षाचा पाया भूमिपुत्र या सिद्धांतावरती आधारित आहे. पक्षाचे प्रमुख ध्येय स्पष्ट आहे: महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र प्रदेश आणि मराठी भाषा या भौतिक आणि सांस्कृतिक वैभव प्राप्त करून देणे. मनसेचा मूळ वैचारिक गाभा महाराष्ट्र राज्य आणि मराठी भाषा, महाराष्ट्रासंबंधीचे ज्ञान तसेच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास या गोष्टीचा विचार करणे. या विचारधारेनुसार मनसे महाराष्ट्र धर्माचे स्वाभिमानाने पालन करते. या धर्माचे पालन करताना महाराष्ट्रातील बहुसंख्याकांच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक धारणांचा आदर केला पाहिजे. तसेच निव्वळ काही समूहांना झुकते माप दिल्यामुळे बहुसंख्याकांवरती अन्याय होणार नाही याची दक्षता घेणे हे या पक्षाला अभिप्रेत आहे. महाराष्ट्राच्या विकासार्थ काम करण्यासाठी मराठी माणसांना ज्यात सर्व जाती, धर्म, पंथ, वर्ग लोक आले एकत्र करून मनसेच्या ध्वजाखाली एकवटणे त्यांना आवश्यक मानले गेले. मनसेच्या स्थापनेनंतर मराठी माणूस या संकल्पनेवर अनेकदा चर्चा झाली आहे. राज ठाकरे यांनी मराठी माणसाची व्याख्या अत्यंत व्यापक आणि लवचिक ठेवली आहे. मनसेच्या धोरणानुसार जे मूल मराठी आई-वडिलांच्या पोटी जन्माला आले आहे ते मराठी आहेच, पण त्यासोबत इतर भाषिकांमध्येही जो महाराष्ट्रात जन्माला आला आला आहे, महाराष्ट्रावर प्रेम करतो, मराठी भाषा उत्तम बोलतो, महाराष्ट्राला आपली कर्मभूमी मानतो, थोडक्यात ज्याला महाराष्ट्र धर्माविषयी कळकळ आहे तो प्रत्येक माणूस मनसेसाठी मराठी माणूसच आहे. त्यांच्या सर्वांची समृद्धी आणि विकास मनसेसाठी महत्त्वाचा आहे. सुरुवातीला आक्रमक भाषिक अस्मितेवर लक्ष केंद्रित करणाऱ्या मनसेने हळूहळू आपली विचारधारा अधिक व्यापक केली आहे. मनसेसाठी महाराष्ट्र धर्म हा मूळ विचार आहे, तर हिंदवी स्वराज्य हा त्यांच्या महत्त्वाचा निर्धार आहे. या हिंदवी स्वराज्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचीच प्रेरणा आहे. मनसे स्पष्ट करते की हिंदवी स्वराज्य म्हणजे निव्वळ हिंदूंचे राज्य असा अर्थ नाही आणि तसा अर्थ छत्रपती शिवरायांनाही अभिप्रेत नव्हता. भारतीय संस्कृती ही हिंदू संस्कृती आणि त्यात आलेल्या अनेक प्रवाहांचे मिश्रण आहे, ज्यात सहिष्णुता आणि सहचार्याची भावना आहे. त्यामुळे या भारतीय संस्कृतीचा आदर करणाऱ्या कोणत्याही अन्यधर्मीयांविरुद्ध मनसेला आक्षेप नाही. मात्र जर कुणी मुजुरी आणि दंडेलशाहीच्या जोरावर भारतीय संस्कृतीला आव्हान देण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्यांना विरोध करू, असा ठाम पवित्रा मनसेने घेतला आहे.
हा वैचारिक प्रवास मराठी अस्मिता ते हिंदवी स्वराज्य असा विकसित झाला आहे. हा बदल मनसेला महाराष्ट्रातील वाढत्या हिंदुत्ववादी राजकारणाशी जोडतो. यामुळे राज ठाकरे राष्ट्रीय राजकारणात अधिक व्यापक भूमिका घेताना दिसतात. राज ठाकरे यांच्या राजकारणातील मूलभूत अस्थिरता दर्शवते. काही ठिकाणी मनसे वैचारिकरित्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे सरकली आहे. सुरुवातीला अत्यंत आक्रमक भाषिक अस्मिता असणाऱ्या सांस्कृतिक राष्ट्रवादाकडे वळलेली दिसते. हा बदल मनसेला सत्ताधारी गटांशी जुळवून घेण्यासाठी आवश्यक असलेला लवचिकपणा देतो, ज्यामुळे पक्षांतर्गत असंतोष निर्माण होऊन काही नेत्यांनी राजीनामेसुद्धा दिले आहेत. मनसेची कार्यशैली रचनात्मक आणि संघर्ष यांचा मिलाप आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी अडथळा आणणाऱ्या शक्तींशी संघर्ष करणे हे या पक्षाच्या धोरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाने महाराष्ट्रात अनेकदा आक्रमक आणि रस्त्यावरून उतरून केलेले राजकारण पाहिले आहे. मनसेच्या संघर्षात्मक कामाची ओळख खट्याळ या नावाने झाली. या संघर्षात्मक सर्वात मोठे उदाहरण म्हणजे फेब्रुवारी दोन हजार आठमध्ये मुंबईत समाजवादी पार्टी कार्यकर्त्यांशी झालेले मनसे कार्यकर्त्यांचे तीव्र टकराव. शिवाजी पार्क येथील रॅलीत राज ठाकरे यांनी उत्तर भारतीयांविरुद्ध केलेल्या वक्तव्यामुळे राज्यात हिंसेचे वातावरण निर्माण झाले होते. असे आंदोलनामुळे त्यांच्यावर विविध खटले दाखल झाले. उदाहरणार्थ सांगलीत शिराळा खटला, ज्यातून त्यांना कायदेशीर दिलासा मिळाला आहे. ही संघर्षाची भूमिका त्यांना विशिष्ट वर्गामध्ये लोकप्रिय ठरवते, परंतु त्यांची प्रतिमा काही ठिकाणी वादग्रस्त बनते. संघर्ष बाजूला ठेवून मनसे रचनात्मक आणि विकास केंद्रित कामे देखील करते. मनसेचे प्रमुख ध्येय रस्ते, रेल्वे, वीज, पाणी, आरोग्य, टोलनाके, शिक्षण, कृषी प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्राला अग्रणी ठेवण्यासाठी दूरदृष्टीचे प्रारूप बनवणे हे या राजकीय सत्तेच्या माध्यमातून राबवणे. स्थानिक पातळीवर मनसेचे काम अनेकदा महत्त्वाचे ठरले आहे. उदाहरणार्थ नवी मुंबईत शिक्षण, आरोग्य, रोजगार, ऐंशी टक्के स्थानिकांना नोकरी आणि खाजगी शाळांच्या फीवाढीवर नियंत्रण आणण्यासाठी त्यांनी परिवर्तन आंदोलन केले. विशेषतः टोलमुक्तीसाठी मनसेने मागील तेरा वर्षापासून जो लढा दिला आहे तो यशस्वी झाला आहे आणि असा लढा देणारा महाराष्ट्रातील एकमेव पक्ष म्हणून मनसेचे गुणगौरव केले जातात. आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत हलक्या वाहनांना टोल माफी करण्याचा निर्णय घेण्यात आला. आंदोलनादरम्यान रक्तदान शिबिरे आयोजित करून सामाजिक बांधिलकी जपली गेली, जी पक्षाच्या सकारात्मक भूमिकेची ओळख देते. या दुहेरी भूमिकेमुळे राज ठाकरे यांच्या नेतृत्वात शहरी केंद्रित राजकारणाचा मोठा भाग आहे. त्यामुळे ते मुंबई, पुणे, नाशिक आणि नवी मुंबईसारख्या शहरी पट्ट्यात अधिक प्रभावी ठरतात. एका बाजूला दंडेलशाही आणि संघर्ष, तर दुसऱ्या बाजूला रचनात्मक आणि दुहेरी प्रतिमा राज यांच्या नेतृत्वाची ओळख आहे.
राज ठाकरे यांनी मराठी माणसाच्या सर्वसमावेशक सिद्धांताला अनेकदा महाराष्ट्रातील इतर उपप्रादेशिक किंवा जातीय अस्मितांकडून आव्हान मिळते. मराठा आरक्षणासारख्या संवेदनशील मुद्द्यावर त्यांना रोषाचा सामना करावा लागला आहे. नांदेडमध्ये मराठी बांधवांनी त्यांचा विरोध केला आणि आत्महत्या केलेल्या कुटुंबांना भेट दिल्याशिवाय आरक्षणावरती बोलू नये असे त्यांना सुनावले. यामुळे स्पष्ट होते की त्यांचा मराठी राष्ट्रावर सर्वसमावेशक वाटत असला तरी विशिष्ट सामाजिक प्रश्नांवर त्यांच्या नेतृत्वाच्या मर्यादा ह्या जाणवत असतात. राज ठाकरे यांच्या राजकीय प्रवासातील सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची सातत्याने बदलणारी भूमिका, ज्यामुळे ते कायम चर्चेत राहतात. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेला तेरा जागा मिळाल्या होत्या, परंतु त्यानंतरच्या काळात पक्षाला ही वाढ कायम ठेवता आली नाही. राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांना भूमिकांमध्ये बदल करावे लागले. दोन हजार सोळामध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर विश्वासघात केल्याचा आरोप केला. तसेच त्यांनी शिवसेना पक्षाला भाजप सरकारमधून बाहेर पडण्याचा इशाराही दिला, कारण त्यांच्या मते उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सरकारमध्ये योग्य श्रेय मिळत नव्हते. दोन हजार एकोणीसमध्ये भाजप विरोधी तीव्र भूमिका घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अचानक एन डी एला समर्थन दिले. हा बदल मनसेच्या राजकीय महत्त्वाकांक्षेचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात बदललेल्या राजकारणाला रिलिव्हन्स टिकवून ठेवण्यासाठी त्यांना सत्ताधारी गटाशी जुळवून घेणे आवश्यक होते, ज्यामुळे भविष्यात सत्ता सहभागाचे दरवाजे उघडू शकतील. परंतु या धोरणातील युटर्नमुळे पक्षात त्वरित असंतोष निर्माण झाला. मनसेचे महासचिव कीर्तिकुमार शिंदे यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी पक्षाला रामराम ठोकला. त्यांनी राज ठाकरे यांच्या भूमिकेतील अस्थिरतेवर जाहीर आक्षेप घेतला. विशेषतः दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमधील मोदींवर विरोधाभासाच्या भूमिकेमुळे त्यांनी टीका केली. राज्यात दोन ठाकरे गट, मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आणि अटकळी नेहमीच सुरू असतात. राज ठाकरे यांनी या संदर्भात कोणत्याही टिप्पणीस नकार दिला. राज यांचा हा सावध पवित्रा दर्शवतो की राजकारणातील समजूत झाली तरी दोन ठाकरे गटांमधील नेतृत्वाचा प्रश्न, जागा वाटप आणि वरिष्ठता यासारख्या संवेदनशील मुद्द्यावरती अजूनही एकमत होणे ही गोष्ट सोपी नाही. राज ठाकरे यांनी भाषिक वादाच्या पार्श्वभूमीवर स्वतःच्या प्रतिमेत बदल करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी एकदा असा दावा केला होता की महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये माझी हिंदी सर्वोत्तम आहे. हा दावा त्यांच्या पूर्वीच्या परप्रांतीय विरोधी भूमिकेपासून दूर जाण्याचा आणि राष्ट्रीय राजकारणात अधिक व्यापक नेता म्हणून स्वतःला स्थापित करण्याचा प्रयत्न दर्शवतो. महाराष्ट्र आणि मराठी अस्मितेसाठी संघर्ष कायम ठेवत असताना त्यांनी महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्वांना शांततेत राहण्याचा संदेश दिला. पायवाट ती कधी सरली, दिशा शोधूनही थकला तो. पायवाट ती कधी सरली, दिशा शोधूनही थकला तो. राजकारणाच्या मैफिलीत दररोज नवा अध्याय त्याला लिहावा लागतो.
राज ठाकरे यांची लोकप्रियता बाळासाहेब ठाकरे यांच्या शैली आणि वक्तृत्व कलेच्या जवळ असल्यामुळे त्यांच्यावर बाळासाहेबांचे प्रतिरूप नकलेची टीका अनेकदा झाली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते त्यांच्या आत्मकेंद्री अभिनेत्याप्रमाणे लोकप्रियता आहे, पण मोठ्या नेत्यांमध्ये अपेक्षित असलेला सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा साधेपणा त्यांच्यात नाही. हा घटक राज ठाकरे यांच्या नेतृत्वासाठी एक मोठे आव्हान ठरतो. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या माध्यमातून ठाकरे कुटुंबातील तिसरी पिढी औपचारिकरित्या राजकारणात उतरली आहे. अमित ठाकरे मनसेचे सक्रिय युवा नेते आहेत आणि ते युवा वर्गाला आकर्षित करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. अमित ठाकरे यांनी Maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये माहीम निर्वाचन क्षेत्रातून उमेदवार म्हणून पदार्पण केले आहे. माहीम हा मध्य मुंबईतील एक महत्त्वाचा मतदारसंघ असून या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या तीन तिरंगी लढत होणार आहे. अमित ठाकरे यांचा पहिला रणसंग्राम मनसेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण यातून युवा मतदारसंघांना आकर्षित करण्यासाठी पक्षाने राजकारणात नेणे पुढे संधी मिळते. त्यांच्या यशावर मनसेचे भवितव्य मोठ्या प्रमाणावरती अवलंबून असेल. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे सार्वजनिकरित्या सक्रिय असतात. त्या अमित यांच्या राजकीय वाटचालीवर आणि पक्षाच्या धोरणावरती भाष्य करतात. कुटुंबातील महिलांचा हा सक्रिय सहभाग मनसेसाठी एक स्थिर घटक म्हणून काम करतो, जो पारंपरिक राजकीय घराण्यांमधील कुटुंबातील महत्त्वाची भूमिका दर्शवतो. ठाकरे कुटुंबाचा वारसा हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा नेहमीच केंद्रबिंदू ठरला आहे. राज ठाकरे यांनी व्यंगचित्रकला आणि राजकारण या दुहेरी प्रतिभेचा वारसा बाळासाहेबांकडून घेतला. अमित ठाकरे यांच्या प्रवेशामुळे आता मनसेला वंशवादी राजकारणाची नवी दिशा मिळाली आहे. राज ठाकरेंच्या राजकीय प्रवासाचे विश्लेषण करताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू उघडतात. ते एक प्रभावी वक्ते, कुशल व्यंगचित्रकार आणि विशिष्ट राजकीय शैलीचे प्रतिनिधी आहेत. त्यांची भाषणशैली, कलात्मक आणि खट्याळ आंदोलने यांच्या महाराष्ट्राच्या राजकारणात कायम केंद्रस्थानी ठेवतात. मनसेचे संख्याबळ मर्यादित असले तरी राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा फॅक्टर आहेत. त्यांची भूमिका विशेषतः दोन हजार चौदामधील मोदींवरील टीका आणि दोन हजार चोवीसमध्ये मोदींना समर्थन निवडणुकीच्या निकालांत प्रभाव टाकण्याची क्षमता ठेवतात. राजकारणात संख्याबळापेक्षा प्रभावित हे मनसेचे सिद्ध केले आहे. भविष्यात राज ठाकरे आणि मनसेसमोर काही प्रमुख आव्हाने आहेत. राजकीय भूमिकेतील सातत्य टिकवणे, ज्यामुळे पक्षांतर्गत निष्ठा अबाधित राहील, हे सर्वात मोठे आव्हान आहे. दुसरे आव्हान म्हणजे अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला मुंबई, ठाणे या शहरी पट्ट्याबाहेर ग्रामीण आणि उर्वरित महाराष्ट्रात विस्तार देणे. राज ठाकरे हे त्यांच्या राजकीय आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहेत जिथे त्यांची प्रतिमा बाळासाहेबांच्या प्रतिरूप नकलेतून बाहेर पडून स्वतःची स्वतंत्र, दीर्घकालीन टिकणारी राजकीय ओळख निर्माण करणे आवश्यक आहे. त्यांच्या राजकीय धोरणात सॉफ्ट पॉवर आणि हार्ड पॉवर यांचा योग्य समन्वय साधणे हे मनसेच्या पुढील राजकीय वार वाटचालीस निर्णायक ठरणार आहेत. राजकारण हा कलावंत आणि नेते यांचा कॅनव्हास चित्र असून अपूर्ण आहे. उद्याचा रंग कोणता हाच खरा विश्वास आहे.
आपल्या चावडीवरील राजकारण या youtube चॅनेलला नक्कीच फॉलो करा. एका मराठी माणसासाठी ही एक अभिमानाची गोष्ट राहील. धन्यवाद.